खून करून पुरावा नष्ट करणाऱ्या पाहिजे आरोपीस बारा वर्षांनंतर उत्तर प्रदेश येथून अटक करण्यात मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. दिनांक एक एक दोन हजार तेरा रोजी सात तीस वाजता ते दिनांक दोन एक दोन हजार तेरा रोजी सकाळी नऊ वाजता दरम्यान गाळा क्रमांक सहा, सुरेश सिंग चाळ, गावदेवी, मौजे धानिव, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथील दुकानात मयत महेश कुमार रामचंद, वय चव्वेचाळीस वर्ष, यास कोणीतरी अज्ञात इसमाने त्याच्या डोक्यावर, शरीरावर टिकाव व फावड्याने मारहाण करून दोरीने गळा आवळून मयत यास गंभीर दुखापत करून त्याची क्रूर हत्या करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मयत याचे प्रेत घटनास्थळी जाळण्याचा प्रयत्न केल्याने नमूद अज्ञात इसमाविरुद्ध वालीव पोलीस स्टेशन गुन्हा नोंद क्रमांक एक दोन हजार तेरा भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य दोन, दोन शून्य एक, तीन चार प्रमाणे दिनांक दोन एक दोन हजार तेरा रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपित नामे एक अमीर अब्बास मोईद्दीन शेख, दोन मोहम्मद नईम बन्नेमिया अन्सारी यांना अटक करून त्यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र सादर करण्यात आले होते. परंतु पाहिजे आरोपी नामे हिरा उर्फ खुर्शीद आलम मोहम्मद हनीफ अन्सारी हा गुन्हा दाखल झाल्यापासून पोलिसांना मिळून येत नव्हता. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीर व संवेदनशील गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेश केले होते. वरील गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे हिरा उर्फ खुर्शीद आलम मोहम्मद हनीफ अन्सारी याचा यापूर्वी सर्वेतोपरी शोध घेऊन तो गेल्या बारा वर्षापासून मिळून येत नव्हता. त्या अनुषंगाने मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी अधिकारी राहुल राख यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे असे तपास पथक तयार केले. सदर पथकाने सदर गुन्ह्याची वालीव पोलीस ठाण्यातून माहिती घेऊन यातील पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना आरोपीचे भाऊ दिल्ली येथे महिलांचे पर्स बनविण्याचे काम करत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पोलीस पथक दिल्ली येथे जाऊन आरोपीचे भाऊ काम करत असलेल्या ठिकाणी गोपनीय माहिती काढली असता आरोपी हा मोबाईल फोन वापरत नसून तो कोणाच्याही संपर्कात नसल्याची माहिती मिळाली.
त्यानंतर सलग दोन महिन्यांपासून अहोरात्र मेहनत घेऊन तपासात सातत्य ठेवून आरोपीची गोपनीय माहिती काढली असता आरोपी हा त्याच्या राहत्या गावापासून लांब शेतात एकटाच राहत असल्याची माहिती प्राप्त झाल्याने तपास पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे असे सहसवान उत्तर प्रदेश येथे जाऊन तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने सतत दहा दिवस शेतावर पाळत ठेवून सापळा लावला असता आरोपी पळून जात असताना पाहिजेत आरोपी नामे हिरा उर्फ खुर्शीद आलम मोहम्मद हनीफ अन्सारी, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार मोहल्ला कटरा, शहबाजपूर कसबा, थाना सहसवान, जनपद बदायूं, उत्तर प्रदेश यास दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी एक तीस वाजता शिताफीने ताब्यात घेण्यात आले आहे. नमूद पाहिजे आरोपित याच्याकडे केलेल्या तपासात त्याचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास माननीय मुख्य न्यायिक मॅजिस्ट्रेट बदायूं, उत्तर प्रदेश येथे हजर करून तीन दिवसांचे ट्रान्झिट रिमांड प्राप्त करण्यात आले आहे. आरोपीस पुढील कारवाईकरिता वालीव पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिले असून अशा प्रकारे खून करून पुरावा नष्ट करणाऱ्या गेले बारा वर्षापासून पाहिजे असणाऱ्या आरोपीस पकडण्यात मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश आले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग श्री प्रकाश गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग श्री मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल राग, पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, नितीन बेंद्रे, पोलीस उपनिरीक्षक हितेंद्र विचारे, सहाय्यक फौजदार श्रीमंत जेधे, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे, संतोष मदने, हनुमंत सूर्यवंशी, मनोहर तावरे, आसिफ मुल्ला, राजवीर संधू, प्रवीण राज पवार, सतीश जगताप, राजाराम काळे, महेश वेल्ले, संग्राम गायकवाड, अनिल नागरे, सतीश जगताप, पोलीस शिपाई अखिल सुतार, नितीन राठोड, साकेत माघाडे, अंगद मुळे, महाराष्ट्र सुरक्षा बळ सचिन चौधरी व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष चव्हाण, सर्व नेमणूक मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखा यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.